मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देव दीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यांमध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मासही संपतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. या निमित्ताने सर्व देवदेवतांचं स्मरण हा या देवदिवाळी सणाचा हेतू आहे. चला तर मग बघूया की या देवदिवाळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या तर लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याकडे तेहतीस कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतमधील आहे. संस्कृत भाषेत कोटी शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस देवांना कार्यभार सोपवला. त्यांच्यात आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य, थोडक्यात खाते, भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले. असे एकूण तेहतीस प्रकार झाले. त्याला तेहतीस कोटी देव असं म्हणण्यात आलं. अशा सर्वच देवांचं स्मरण देवदिवाळीला केलं जातं. देवदिवाळीच्या दिवशी देव्हाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवावेत. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता यांच्याशिवाय स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता, उदाहरणार्थ महापुरुष, मुंजोबा, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवदेवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी तरी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणं आवश्यक असतं. म्हणून कोकण प्रांतीय लोक देवदिवाळीला देवांचे नैवेद्य असं म्हणतात. देवदिवाळीत आपल्या प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थांशिवाय ताटात पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे, सांज्याचे घागरे, आळणी वडे, घावण घाटले असे पदार्थ सुद्धा नैवेद्यास केले जातात. त्यापैकी एक नैवेद्य घरात घेतला जातो आणि एक नैवेद्य बाहेर कामकरी लोकांना दिला जातो. देवदिवाळीच्या निमित्ताने घरातील, गावातील, घराण्यातील पूर्वापार चालत आलेल्या सर्वच देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार केला जातो आणि हे केल्यामुळेच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. देवदिवाळीच्या दिवशी सुद्धा अंगणामध्ये दिवे लावले जातात. देवघरामध्ये सुद्धा सुशोभीकरण केलं जातं. देवांची दिवाळी थाटामाटात साजरी केली जाते. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ज्याचा गोंधळ तुमचा होऊ शकतो, ती म्हणजे बऱ्याचदा कार्तिक पौर्णिमेलाच देवदिवाळी म्हणतात. खरं तर ही उत्तर भारतात कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी साजरी करण्याची पद्धत आहे. पण आपल्याकडे मराठी कॅलेंडरनुसार किंवा मराठी पंचांगानुसार देवदिवाळी ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला साजरी केली जाते आणि या दिवसापासूनच खंडोबाचं नवरात्र सुद्धा सुरू होतं. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्टीपर्यंत अर्थात चंपाषष्ठी असे सहा दिवसांचे खंडोबाचे नवरात्र असते. खरं तर त्याला जरी नवरात्र म्हणत असले तरी तो षडरात्र उत्सव असतो, अर्थात सहा रात्रींचा तो उत्सव असतो. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने साजरा केला जातो. ज्या घराण्यांचं कुलदैवत खंडोबा असतात त्यांच्या घरी घट बसतात, तसंच सहा दिवसांचा अखंड नंदादीप सुद्धा तेवत ठेवला जातो. आता खंडोबाचं नवरात्र कसं बसवावं किंवा त्यासाठी साहित्य काय काय हवं याबद्दलची माहिती तुम्हाला हवी असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. देवदिवाळीपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण इतकं महत्त्व का आहे? कारण त्या महिन्याचं महत्त्व हे भगवान श्रीकृष्णांनीच सांगितलंय. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की सर्व महिन्यांमध्ये सर्वोत्तम महिना हा मार्गशीर्ष आहे. अहो म्हणून तर दत्तगुरूंनी जन्म घेतला तो मार्गशीर्ष महिन्यातच. चंपाषष्ठी असते ती मार्गशीर्ष महिन्यात, त्याबरोबर गीता जयंती असते ती सुद्धा मार्गशीर्ष महिन्यात. इतकं या मार्गशीर्ष महिन्याला महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातच गुरुवारचं व्रत केलं जातं माता महालक्ष्मीसाठी. अशा या मार्गशीर्ष महिन्यात केली जाणारी साधना उपासना ही कैक पटीने फळ मनुष्याला देऊन जाते. आणि या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते देवदिवाळीने.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.